सहयोग प्रतिष्ठान संचलित साने गुरुजी विद्यालय लोहारे येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहयोग प्रतिष्ठानचे खजिनदार सुखदेव मोरे यांच्या हस्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भारतीय संविधानाच्या पुस्तिकेला अभिवादन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन कार्यक्रमाच्या निमित्तानं केले. साने गुरुजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान आणि कार्यपद्धती यावर आपलं मनोगत व्यक्त करताना दैनंदिन जीवन जगताना भारतीय संविधान किती महत्वाचं आहे याची माहिती दिली. कार्यक्रमाला खजिनदार सुखदेव मोरे, सहकार्यवाहक सुभाष ढाणे, ज्येष्ठ शिक्षक शिवाजी वाठोरे, मुख्याध्यापिका माधवी देशमुख, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट विनय हाटे यांच्यासह शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमुख वक्ते ॲडव्होकेट विनय हाटे यांनी लोकशाही शासन पद्धतीचे महत्त्व विशद करताना लोकांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय जीवनात रक्ताचा एकही थेंब न अकरता आमूलाग्र बदल घडवून आणणे म्हणजे लोकशाही होय, अशी व्याख्या सांगितली. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारताची स्वतंत्र घटना असावी यासाठी सात सदस्य मसुदा समिती नेमण्यात आली. या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करण्यात आलं. सातपैकी सहा जणांनी माघार घेतल्यानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतक्या कालावधीत भारताची राज्यघटना लिहिली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचं शिल्पकार म्हटलं जातं. भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून अंमलात आणली. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरही भारत देशात अनिष्ट रूढी परंपरा होत्या. या रूढी परंपरा संपवण्याचं काम भारतीय राज्यघटनेनं केलं आहे, असे आपल्या मनोगतात आवर्जून सांगितलं.